ज्यावेळेस बघत होते, जो पण आलो तेव्हापासून मला हे साठ वर्षाचा तुमचा प्रवास आणि त्याच्यात तुमच्या मुलाचा सात वर्षाचा प्रवास माझ्या डोळ्यासमोरून जाताना अण्णाची प्रमुख भूमिका भूमिका मी आज खात्रीने सांगतोय, दुर्गादासजी जोशी सर, आज खात्रीने सांगतोय, वरून अण्णा बघतायत, कृतकृतज्ञतेनं बघतायत, म्हणून हा कृतज्ञतेचा सोहळा आहे, हा आनंदाचा सोहळा आहे, हे वेगळा सोहळा आहे. मला आठवतंय अण्णांना वाय अर्धांगवायू झाला होता, अर्धांगवायू झाला होता अण्णाचा. कधी कधी रामेश्वरांच्या दर्शनाचा हट्ट असायचा, त्यावेळेस तुम्ही तुमच्या पायाला रुमाल बांधून, अण्णाच्या पायाला रुमाल बांधून अण्णांना रामेश्वराच्या दर्शनासाठी नेत होतात. सर, साधी गोष्ट नाही आहे, पाहायला मिळत नाही आज असं चित्र.
फार मोठा गॅप आहे, पण आई वडिलांच्या पुढे जाऊन बघा, ही ही संस्कार आहे. केवळ आई वडील नाही आहेत तर तो सासू सासऱ्यांना सुद्धा तितक्याच ताकदीनं देत आहे. कांचन, मी तुझं अभिनंदन करतो बाळा की तू एक चांगलं चांगलं शिक्षण आहे किंवा सुनीलच्या पाठीमागे खंबीरपणानं उभं राहते. अशा कुटुंबाची आम्हाला या काळात गरज आहे. आई वडिलांच्या इतकीच ताकद निश्चित रूपानं सासू सासऱ्यांपर्यंत देता येणं, प्रेम देता येणं, त्यांना आपुलकीनं त्यांच्या सहवासात घेता येणं. ज्या मुलांना आणि बघा नवरा आणि बायकोंना ज्यांना दोन्ही उजव्या हाताने आई बापाला, डाव्या हाताने सासू सासऱ्यांना घेऊन जगता येतं ना, ती मुलं नक्कीच पुढे समाजासाठी आदर्श असणार आहे. त्या आदर्श संस्कारशील अशा उत्तम चांगल्या कार्यक्रमात आपण सर्वजण आलेला आहात. खरं मामा मामी यांच्यामुळे आम्ही इथे आहे. त्या दोघांच्यामुळं आज पन्नास कुटुंब स्थिरावली आणि अनेकांपर्यंत शिक्षणाची धारा पोहोचवली. उपाध्यक्ष, आम्हाला साथ अभिमान आहे. एकदम भरपूर आपण अटेंड करतो. कुछ कुछ कार्यक्रम होते दिल में बैठ जाते. काहीच कार्यक्रम येतात ते फक्त हृदयात जातात आणि त्या हृदयात जाणार हा कार्यक्रम आणि हृदयात घेतलेला हा कार्यक्रम कार्यक्रम हृदयातून पुढे घेऊन जाण्याचा कार्यक्रम वाटतो. म्हणून अशा संस्काराचा तुलाभार होताना काय असतं तुलाभार? एखादी नवस, एखादी काही मनोकामना देवाकडची पूर्ण मागण्या केल्यानंतर पूर्ण झाल्यानंतर ती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी केली झालेली तुळाभारा. मला वाटतंय तुमची तुळाभारा आई वडील आणि सासू सासरे यांच्या प्रती तू करीत असणारी तुळाभारा, तुळाभार जो आहे तो तुझी मनोकामना पूर्ण झाली ते त्याच्यातून प्रतिबिंबित होत आहे आणि दोघांच्याही प्रती तुझी ही कृतज्ञता आमच्या हृदयापर्यंत येते. मला मनापासून तुझं अभिनंदन केलं पाहिजे. मला आठवतंय सर, तुम्ही शिक्षण क्षेत्रात काम करत असाल तर शिक्षण शैक्षणिक आमदार आपल्या मुलीच्या लग्नामध्ये शैक्षणिक आमदार आले होते, ही मला निश्चित रूपाने. आणि शिक्षणाचं किती व्यापक व्यापक तुमच्या हृदयामध्ये गेलेलं आहे, किती शिक्षण पाझरलेलं आहे. अनेक तुळा बघितल्या पाटील साहेब आपण, ना ना आपण अनेक तुळा बघितल्या, खाऊच्या तुळा बघितल्या, पेढ्याच्या तुळा बघितल्या, वेगवेगळ्या तुळा बघितल्या, पण इथली तुला भार ही वेगळी आहे. कारण उभं आयुष्य त्यांनी पुस्तकाच्या.